जय भीम, जय संविधान. मालेगाव तालुक्यातील डोंगराळी या गावामध्ये अत्याचार करून समाजाला लाजवणारे निंदनीय असे एका चिमुरडीचे हत्याकांड झालेले आहे. त्याविरोधात आणि सांगली जिल्ह्यात होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरोधात उद्या दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सांगली जिल्हा येथील जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करणार आहोत. तरी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका येथील सर्व महिलांनी व मुलींनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे हे आग्रहाचे जाहीर आवाहन करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.